गाईज, व्हिप क्रीमचं झालंय तूप.
पेटव. अरे ते फिरव आणि सरळ कर. अरे सरळ उभं करायचं. फिरवून सर.
मान इकडं व्हायची आणि कंबर इकडं व्हायची.
तुम्हाला बघून असं गेलंय भाऊ तिकडे.
Hello guys, good morning. आज आहे शुक्रवार आणि आज आहे एक तारीख. आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते की अनिरुद्ध काय करतोय.
मार्चच्या पहिल्याच महिन्यात पहिल्याच दिवशी, नाही मार्चच्या पहिल्या महिन्यात,
अरे कहना क्या चाहते हो?
मार्चच्या पहिल्याच दिवशी तू नवऱ्याला कामाला लावती
<laughs> प्रश्न तो नाहीये,
हा, आणि वरती त्याचे व्हिडिओ काढतीस.
हा काय करतोय, काय करतोयस तो सांग जरा मला.
व्हिप क्रीम बनवतोय.
तुमच्या दोघांमुळे मला काय ऐकू येईना, काय ऐकायला येईना.
व्हिप क्रीम बनवतोय आणि ही व्हिप क्रीम अनिरुद्ध, तुम्ही आमचा जर व्लॉग बघितला असेल फोर्टीन फेबचा, तर तेव्हापासून अनिरुद्ध व्हिप क्रीम बनवण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही व्हिप क्रीम अनिरुद्ध ही आता कितवी वेळ आहे अनिरुद्ध?
तिसरी
<laughs> मोठ्याने बोल, मला आवाज नाही आला.
तिसरी
किती बघा जोशमध्ये बोलतोय. आता ही पण फसणार आहे शंभर टक्के. आणि अनिरुद्धनी चार वेळा स्ट्रॉबेरी विथ स्ट्रॉबेरी आणून ठेवली आहे घरी, का तर त्याला स्ट्रॉबेरी विथ क्रीम बनवायचं आहे, पण ती क्रीमच बनत नाहीये.
स्ट्रॉबेरी पण तिथे आणली.
आणि याच्या आणि याच्यासाठी स्ट्रॉबेरी पण अनिरुद्धनी किती तीन तीन वेळा आणली आहे, तीन वेळा आणली आणि वाया घालवली आहे.
तीन वेळा आणली.
आई कुठे आहे?
ही तिसरी
मी इथे
सांगा, बनणार आहे का आज तरी व्हिप क्रीम?
बनणार बनणार शंभर टक्के बनवणार तो.
तुम्ही अनिरुद्धची बाजू नका घेऊ.
नाही नाही, रिअली सांगते, शंभर टक्के तो बनवणार.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
तुम्ही नव्हत्या ना मध्ये तेव्हा आहे ना अनिरुद्धनी ऑलरेडी दोन वेळा ट्राय केलाय.
तेव्हाच माहित नाही, पण आत्ताच्या ह्याच्यात प्रगती दिसते मला.
मला तर नाही दिसत आहे.
ते काय दिसते ते बघ.
बनते बनते.
अरे तुम्हाला हे काय झाले?
एक मिनिट, काय झालं अनिरुद्ध?
पाणी पाणी कसं करायला काय नाही, आता पाणीच काढायचं ट्राय.
<laughs> तू कुठे चालला होतास ते सांग. आता
हेच पाणी काढायला जे तू काढून दिलं नाही.
ही बघा, बघितलीत, ही आहे अनिरुद्धची रेसिपी. गेले तीन चार वेळा अनिरुद्धनी गेले पंधरा दिवसात तीन चार वेळा ट्राय केली आहे. कमेंट करा, कमेंट, काय केलं पाहिजे यावरती.
आणि अनिरुद्ध काय बोलला? अनिरुद्ध बो बोल इकडे, कॉन्फिडन्स काय होता बघ ना आता इकडे. काहीच बोलत नाहीये बरं का. अनिरुद्ध बोल, अनिरुद्ध बोल.
नाही होणार
सब्जेक्ट इसी हालत में पिछले बारह साल से है। न बोल सकता है, न सुन सकता है, न समझ सकता है और ना ही कुछ महसूस कर सकता है।
हा.
<laughs> बरं झालं मी आता हा व्हिडिओ घेतेय, म्हणजे प्रूफ राहील की अनिरुद्धचा कॉन्फिडन्स मला दाखवायचा होता फक्त त्याला. काय करतोयस अनिरुद्ध? झाली का, बनली का व्हिप क्रीम?
आपल्या घरातलं तूप संपलं होतं ना, मग तूप बनवतोय आम्ही.
<laughs> काय झालं?
तूप बनवतोय, तूप.
तू अरे काय, अरे अवघड आहे.
तूप संपलं होतं घरात.
आई आई आईचा कॉन्फिडन्स किती होता?
नाही, ते काय झालं माहितीये का, ते ऑलरेडी त्याला तूपच बनवायचं होतं, पण तुला सांगितले ती व्हिप क्रीम आहे का?
हा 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 हो का? <laughs> किती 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 बघितलं का? दोघं पण मला वेड्यात काढतायत. व्हिप क्रीमचं झालंय तूप. हा. <laughs> ही आमची व्हिप क्रीम बनणार होती, आता तूप खावं लागतंय वाटतं. तूप पण होईल की नाही काय माहिती.
हिच्या बिर्याणी बरोबर हिला तूप खायचं होतं ना, म्हणून मी तूप बनवलं. माझं व्हिपक्रीम वगैरे बनवण्याचा काही पर्पज नव्हता.
हो का? अरे किती खोटं बोलतो.
ही नाही, ही खोटं बोलते. हिच्या तोंडावरती नका जाऊ. मी मागच्या व्हिडिओमध्येच सांगितलं होतं ना, हिच्या तोंडावरती नका जाऊ.
खोटं नको बोलूस. काय रे देवा, अवघड आहे.
आज माझ्याकडून तुला मस्तपैकी एकदम टॉप क्लासचा स्ट्रॉबेरी मिल्कशेक. आधीचा प्लॅन फ्लॉप झाला ना, ठीक आहे. I learn from my mistakes. म्हणजे आता तीन वेळा मिस्टेक झाले.
Re-uttered the words, "I am sorry, Babu."
ऐकलत? आता स्ट्रॉबेरी काय, स्ट्रॉबेरी विथ क्रीम वरना स्ट्रॉबेरी शेक वरती आलाय अनिरुद्ध.
मग अरे ते आता चौथ्यांदा स्ट्रॉबेरी वायाला जाईल ना. आपले काय पैसे झाडावर आलेत काय?
अह, मी म्हणलं होतं का तुला चौथ्यांदा घे म्हणून?
आ कसं बघा उलटा.
आता मीच म्हणलं होतं.
मी म्हणतेय की अनिरुद्धला मी म्हणत होते की अरे अनिरुद्ध नको ट्राय करू.
आज ना उद्या, आज ना उद्या.
अनिरुद्ध काय म्हणतो माहितीये का, मी शंभर टक्के तुला बनवून देणार.
हा,
मी शंभर शंभर टक्के क्रीम बनवून देणार होता का तूप बनवून देणार होता जळालेलं?
बन तू देणार नाही, तू देणार अजूनही त्याचं म्हणणं आहे.
ते पण ते पण मला डाऊट आहे.
आज
आता तूप मी दाखवते ना तुम्हाला कसं बनलंय ते.
हा?
झाले ना सत्तर रुपयाचं दोन चमचे
तूप सत्तर रुपयात दोन चमचे तूप.
<laughs> पोह्याचा चमचा.
पोह्याचा चमचा.
हा, पोह्याचे दोन चमचे तूप.
<laughs>
नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. जस्ट ऑफिसला लॉग इन केलं, ऑफिसचं काम चालू केलं आहे. एक छोटीशी झोप घेतली कारण की जेवण खूपच ओव्हरलोड झालं होतं. ओके, सो आज आहे एक मार्च आणि उद्या आपल्या युरानीचा बड्डे. त्याचं सेलिब्रेशन करायचं म्हणून आम्ही थोड्याच वेळात रेडी होऊन निघणार आहे आणि आमच्या दुसऱ्या घरी जाणार आहे.
माझं ऑफिसचं काम झाल्यानंतर.
तुझं ऑफिसचं काम झालं?
हो.
लय महाराणी लागून गेली का तू? सगळं तुझ्यानुसार होणार. तू म्हणली राईटला जायचं तर राईटला निघायचं सगळ्यांनी.
त्याचा अर्थ असा थोडी होतो. मी म्हणतेय की माझं ऑफिसचं काम झाल्यानंतर मगच आपण निघू शकतो, नाही तर आपण निघू नाही शकणार त्याच्या आधी.
मग
कळालं?
ए यार, तुझी खूप नाटकं असतात यार, खूप नाटकं. तू खूप नाटकी आहेस.
तुझ्याकडनं शिकली आहे, तुझ्याकडनं शिकली आहे,
तू रॅम्बो सर्कसमधून आली आहेस का?
तुझ्याकडनं शिकली आहे.
बरं ठीक आहे, मला एक गोष्ट सांग, तू युरानीला काय गिफ्ट घेतलं आहे?
हम्म. असा हात का करतोयस?
मग
<laughs> तू बोलला तरी कळेल ना. काय गिफ्ट?
नाही, मग तू सांग
मी काय घेतलंय म्हणजे?
काय घेतलं म्हणजे?
मी म्हणजे तुझं आणि माझं गिफ्ट वेगळे असतं असणार होतं का?
बीबी
होणार म्हणजे देणार होतो का वेगवेगळं आपण गिफ्ट? हे मला माहिती असतं ना तर मग मी ठरवलं असतं मी माझं आधीच.
बरं ठीक आहे, आपण एकत्र गिफ्ट घेतलं असं समज. ठीक आहे, मग चल पैसे दे, अर्ध्या गिफ्टचे पैसे दे.
एकत्र म्हणजे असं काय समज?
चल, माझा पाच हजाराचं बड्डे गिफ्ट आहे तिला, तू दे.
हा, पाच हजाराचं कुठे काही पण फेकत.
काय फेकत नाही. आणि मी जर पाच हजारचं गिफ्ट दाखवलं तर तू अडीच हजार देणार मला.
पाच हजाराचं मग तू तुझं पैसे दे, मी माझे मी देईन माझे गिफ्ट माझ्या परीने जेवढं होईल तेवढं. पाच हजार मी नाही देऊ श अडीच हजार मी नाही देऊ शकत ना.
कसली चिंगूस चिंगूस आहे गे, एवढी चिंगूस.
हा, मी
हम खानदानी गरीब है। हमारा बाप गरीब, दादा गरीब, परदादा गरीब, उसका बाप गरीब, सब गरीब, सातों पुश्ता गरीब। ऐसा नहीं कि पहले गरीब थे फिर अमीर हो गए फिर गरीब हो गए, नहीं, हम शुद्ध गरीब हैं।
काय पैसे ठेवून जायचं कुठं तुला?
हम्म, अमेरिकेला.
आम्ही <laughs> अरे हा, तू अमेरिकेची रहिवासी आहेस ना.
<laughs> हा जोक कोणाला कळणार नाही बाय the way, जाऊ देत.
<laughs>
हॅलो गाईज, सो दुपारी सांगितल्याप्रमाणे आम्ही चाललोय आमच्या दुसऱ्या घरी. अं, आणि जसं बोललो होतं की आम- माझं ऑफिसचं काम संपल्यानंतर आम्ही निघणार, पण ॲक्च्युली माझं ऑफिसचं काम संपलंच नाही. सो आम्ही घरी गेल्यानंतर परत मी माझं थोडंसं काम करत बसेन. आणि अजून एक गोष्ट, अनिरुद्धचं काम बघा, आमच्या आई करतायत काम. <laughs> एका तासासाठी अनिरुद्धचं काम आई सांभाळणार आहेत. <laughs> असं.
आई, एस्कलेशन नको आणू आई.
हो हो. नाही नाही नाही, अजिबात नाही. मी बरोबर तू सांगितल्याप्रमाणेच मी बरोबर काम करत आहे तुझं.
अं, तर पोहोचू आता आम्ही एक दहा मिनिटात, एकदम जवळ आलोय आम्ही आता घराच्या. तर मग बघत राहा गाईज ब्लॉग हा.
युवराजनी ते सगळं भरलं होतं ना आपण?
काय?
त्याच्यात भरलं होतं ना सगळं?
आता नाही भरते.
काय नाही करत आहे?
आता नाही भ- आता नाही भरणार.
भरते त्याच्यात परत सगळं.
नाही.
भर ना. आत्ताच आजीनी सगळं टाकलं होतं ना?
नाही.
युवराजनी, चमू, काय करतेस तू?
लावती आली.
काय काय लावतीये तू? काय ते लिपस्टिक?
बस झालं, किती पाणी पाजती बाळाला?
त्याला खूप पाणी आवडतं.
हे बाजूला
आता पेटली चांगली.
बाजूला सारखं बाळा ते डब्बा डब्बा त्याला.
आणि काय पाचते युवराजनी?
पाणी.
पाणी. डोरेमॉनला पाणी.
हो.
काय
चांगलं आहे ना?
पट्टक बोट काय म्हणणार? पट्टक बोट आम्ही लहानपणी खेळायचो आम्ही.
ही बोट का?
हा, अजून पण खेळतोच आहे. ते आणले युवराजनीसाठी.
अजून नाही नाही, पण ते खेळतायत दादा ऍक्च्युली, त्यांनी लावली आहे. आणि युवरानीला काही घेणं देणं नाही त्याच्याशी.
युवराजनींना.
मग याचा अर्थ दिसतोय की दादांनाच खेळायची होती ती.
गुड मॉर्निंग गाईज, सकाळ झाली आहे, युवराणीचा बर्थडे आणि माझ्या हातात हे जे काय मला माहीत नाही काय आहे. काय राहत आहे? काय आहे? ए, हे काय आहे माझ्या अंगावर? काय म्हणतात त्याला?
गदा.
त्याला पण माहिती नाही. ओके, हे हे जे व्यायाम आहे ना, हे आता अमिता करणार आहे. स्टार्ट.
ऐ ग मम्मी,
हा उचल, फिरो फिरो फिरो,
माझ्या पाठीवर आपटतोय.
पेटो. अरे ते फिरो आणि सरळ कर. अरे सरळ उभं करायचं, फिरवून सर.
ट्राय कर.
कर कर, ट्राय कर. काय नाही मोडलं तर मोडलं तुझंच आहे.
नाही होत. असं असं कुठं होतं का?
हा, फायनली.
त्यांच्या डोक्यात पडायचं.
वहिनी मारतात मग आम्ही त्याला पण जमायला पाहिजे. मारा मग,
मला नाही जमणार, नाही जमणार.
जाऊ दे.
ऐको
टाक डोक्यात, टाक डोक्यात.
त्यांच्या डोक्यात पडायचं.
हॅलो गाईज, आम्ही आलोय सध्या वॉक करायला आणि हा आधी माझा रेग्युलर रोड असायचा. मी, बाबा आणि आम्ही दररोज जायचो सकाळी याच रोडने. खूप काही मेमरीज आहेत या रोडवरती.
सकाळी सकाळी इथे बरीचशी लोक येतात वॉक करायला, सगळ्याच एज ग्रुपचे, काही छोटी लोक पण येतात.
छोटी म्हणजे?
हे काय तुझं वय काय सांग?
अच्छा, अशी होय.
नाही, मेंदूचं वय सांग.
Twenty one.
ब्रेनचं एज बारा आहे मला वाटतं.
काही पण काही पण.
Okay guys, let's keep going, let's keep walking. So guys, एक छोटासा स्टॉप घेतलाय अमिताने. हे बजरंगबलीचं मंदिर आहे, आज शनिवार आहे म्हणून पाया पडायला. आणि इकडे विठ्ठल रुक्मिणीचं. काय मागितलं देवाला?
काहीच नाही, पाया पडले.
<laughs> गुड. ओके गाईज, वॉक आता करून मध्येच थोडा एक स्टॉप घेतोय, कारण की अमू इथे थोडंफार एक्सरसाइज करणार आहे.
मी नाही करणार आहे.
कर कर.
नाही नको, मला नाही येत.
हे बघ, इथून हे सगळे मशिनरीज तुला मारायचे तिथपर्यंत.
मला काय अडकवतोस? मला माहिती पण नाही कसं मारतात. मी नाही मारत.
चल मी दाखवतो, मार चल. हा इकडे, इथे झोप, झोप इथे.
झोपू, झोपून घेऊ का? Good night.
अमू असं नाही, तुला उलट झोपायचंय.
देखा आपने लापरवाही का नतीजा है। ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता है।
तिकडे पाय अडकव,
आणि
पाय अडकव खाली. हा जा खाली जा. हम्म घडी घाल मागे,
रेडी?
मानेच्या मागे, डोक्याच्या मागे. हा आणि घे आता वरती.
हा,
ॲपसाठी, ॲपसाठी
काय करायचंय?
वरती घे ना बॉडी पूर्ण. अरे पूर्ण फुल बॉडी.
फुल बॉडी पॉसिबल
बरं चल दुसरं करू. ए <laughs>
Sorry sorry sorry.
बस झाली Fitness test झाली. आता तू वडजला, हा या फिटनेस टेस्टमुळे असं कळतंय की तू वडजला शंभर भाकऱ्या करू शकतीस.
अच्छा, Fitness test घेतली का तू माझी? काही करू शकत नाही मी.
शंभर भाकऱ्या करू शकतीस तू वडजला.
भाकरी करण्यासाठी मला हे करायला लावलं का?
ऑब्विसली. आता वडजला गेल्यानंतर कारण नाही द्यायची.
मी काहीच करू शकत नाही, तू बघितलंय का ते?
चलो बाय.
छन छन करती नन्ही परी जब दौड़ी दौड़ी आती है, खिल जाता है परिवार जब बेटियां मुस्काती है। छन छन करती नन्ही परी जब दौड़ी दौड़ी आती है, खिल जाता है परिवार जब बेटियां मुस्काती। चंदा से प्यारी गुड़िया लक्ष्मी ये घर आंगन की, जगमग करती मेरी दुनिया, रौनक ये हर सावन की। ओ बिटिया रानी मेरी, तू ही मेरा सम्मान है।